बातमी बुलढाण्यातून. बुलढाण्यामध्ये पहिला जीबीएसचा रुग्ण आढळलेला आहे. एका आठ वर्षाच्या मुलाला जीबीएसची लागण झालेली आहे. जीबीएसचे रुग्ण आता राज्यभरात सर्वत्रच आढळू लागलेले आहेत. एका आठ वर्षीय मुलाला बुलढाण्यामध्ये जीबीएसची लागण झालेली आहे. पुण्यामधून सुरू झालेला हा आजार हळूहळू राज्यामधल्या सगळ्याच जिल्ह्यामध्ये पसरताना पाहायला मिळतोय. बुलढाण्यामध्ये देखील जीबीएसचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. एका आठ वर्षाच्या मुलाला जीबीएसची लागण झालेली आहे. त्यामुळे बुलढाण्यातील आरोग्य विभाग आता अलर्ट मोडवर आलेला आहे. आठ वर्षाच्या मुलाला जीबीएसची लागण झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, पहिलाच रुग्ण आढळला आहे बुलढाण्यामध्ये, कशा प्रकारे आरोग्य विभाग सतर्क झालाय?
याने नक्कीच अत्यंत चिंता चिंता दूर करणारी ही बाब या ठिकाणी म्हणावी लागेल. गेल्या पंधरा दिवसापासून बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या तालुक्यामध्ये येणाऱ्या खेरडा गावामध्ये ह्या आठ वर्षीय मुलाला हातपाय दुखत अशक्तपणाचा त्रास जो आहे तो होत होता. नंतर त्याने स्थानिक जळगाव जामोद रुग्णालय, नंतर खामगाव येथील रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांचा सल्ला घेऊन त्याला खासगी रुग्णालय अकोला येथे भरती करण्यात आलं होतं.
हम्म.
मात्र त्यानंतर जेव्हा त्याने काही तपासण्या केल्या, त्या तपासण्यांती त्याला जीबीएस आजाराची लागण झाल्याचं स्पष्ट झालं.
जी
त्यानंतर महागडा उपचार असल्यामुळे त्याला अकोला वैद्यकीय रुग्णालयामध्ये या ठिकाणी उपचारासाठी भरती करण्यात आलंय.
जी
मात्र खऱ्या अर्थानं जो आजार जो आहे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपल्याला आता पसरताना पाहायला मिळतो आणि चिंता जी आहे मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यात निर्माण झाली आहे.
हम्म हम्म जी जी
आरोग्य यंत्रणेकडून विशेष अशी खबरदारी घेतली जात आहे.
जी जी
स्थानिकांना आवाहन केलं जात आहे की पाणी वापरताना किंवा अन्नपदार्थ वापरताना काळजी घ्या आणि असे काही तुम्हाला जे काही लक्षणं आहेत जर दिसून येत असेल तर तातडीनं डॉक्टरांशी संपर्क साधा असं आवाहन जो आहे सध्या आरोग्य यंत्रणेकडून बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना करण्यात येत आहे.
जी जी धन्यवाद प्रफुल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.